श्री साईबाबांच्या सेवेत कार्यरत असलेल्या व 2020 पासून कार्यरत झालेल्या श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेचा आज वर्धापन दिन. या संघटनेच्या माध्यमातून कर्मचारी बंधूंच्या विविध समस्या मांडून संघटनेनं 4 वर्षात मोठा नावलौकिक मिळवला आहे. आज या संघटनेत 1300 सभासद कार्यरत असून संघटनेच्या या यशस्वी वाटचालीबद्दल आणि संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त कर्मचाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटना यांच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेच्या निमित्ताने कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा या निमित्ताने कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. असे कर्मचारी संघटनेने याही पुढं कर्मचाऱ्यांसाठी क्रिकेट सामने, व्हॉलीबॉल सामने, त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांना जे प्रोत्साहित खेळ आहेत हे घेण्यात यावे, याबद्दल कर्मचारी संघटनेचे मनापासून अभिनंदन करतो आणि हार्दिक शुभेच्छा देतो सर्वांना. अरुण भाऊ जाधव यांनी आमच्यासाठी क्रिकेटचे सामने घेतलेत आणि व्हॉलीबॉल सामने घेतलेत. त्यामुळं शिक्षक असोत किंवा संरक्षण असोत किंवा प्रसादलय असो, ह्या कर्मचाऱ्यांना कामामधनं वेळ मिळत नव्हता आणि अरुण भाऊंनी हे सर्व एकत्रित आणले आणि यांच्या आरोग्याची आणि त्यांच्या खेळाची उत्तम व्यवस्था जोपासली आणि त्याच्यामुळं कर्मचाऱ्यांमध्ये एक उत्सवाचं वातावरण निर्माण झालं आणि अरुण भाऊंनी हे पुन्हा एकदा आमच्यासाठी ह्याही वर्षी सामने ठेवावेत, आम्हाला त्याच्याबद्दल आणि अरुण भाऊंबद्दल खूपच म्हणजे अभिमान वाटतो.
साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेस वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकारी मंडळास हार्दिक शुभेच्छा. कायम कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी, आउटसोर्स कर्मचारी यांना संघ घेऊन जी वाटचाल चालू केली आहे संघटनेने, ती अशीच चालू राहावी ही साईबाबा चरणी मी प्रार्थना करतो. सुरुवात एका छोट्याशा रोपट्यापासून झाली, आज ते वटवृक्षाच्या याच्यात रूपांतर होत आहे. ते असंच बहरत राहावं आणि फुलत राहावं ही साईचरणी प्रार्थना करतो. राबवलेल्या फराळ वाटप असो दिवाळीचे किंवा भेटवस्तू असो किंवा क्रिकेट टुर्नामेंट भरलेले असो, ते ज्या पद्धतीने चालू आहे ते असंच यशस्वी चालू राहावं अशी मी परत साईचरणी प्रार्थना करतो.
साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेचा चौथा वर्धापन दिन आहे. संघटनेचे आधारस्तंभ सर्व सर्व संस्थांचे संघटनेवर सदैव आपले आशीर्वाद ठेवणारे आपले राहता तालुक्याचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्ण विखे पाटील, संघटनेला सतत सहकार्य लाभलेले शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील, संस्थांचे अध्यक्ष अरुणभाऊ जाधव, संघटनेला सतत आपले मार्गदर्शन लाभणारे प्रताप कोते पाटील, भाऊसाहेब थोरात, संघटनेचे अनेक पदाधिकारी यांचं मी अभिनंदन करतो.
वेलफेअर संघटनेने सतत साईबाबा संस्थांमध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी त्रिसदस्य समितीकडे नेहमी पाठपुरावा केलेला आहे. हे मी स्वतः जवळून बघितलेलं आहे. मी अजून एक प्रश्न सांगायचं तात्पर्य असं की या अगोदर शिर्डीच्या वेशीबाहेर म्हणजे शिर्डीच्या बाहेरील लोकांना पेट्रोल अलाउन्स होते, पण <coughs> संघटनेचे अध्यक्ष अरुणभाऊ जाधव, इतर पदाधिकारी यांच्या पाठपुरावामुळे त्रिसदस्य समितीकडे त्यांनी सतत पाठपुरावा केला की शिर्डीत राहणारे जे कर्मचारी आहे यांना पण पेट्रोल अलाउन्स चालू झाला पाहिजे. हे मी स्वतः जवळून बघितलेलं आहे. अरुणभाऊ जाधव आणि संघटनेच्या इतर पदाधिकाऱ्यांच्या सततच्या पाठपुरावामुळे आज शिर्डीतील कर्मचाऱ्यांना देखील पेट्रोल अलाउन्स चालू झालेलं आहे. मी माझ्या वतीने व समस्त साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांच्या वतीने संघटनेला शुभेच्छा देतो. त्यांचे कार्य असंच पुढे चालू राहो याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
साईनाथ महाराज की जय. माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने व युवा खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाने श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटना अतिशय उत्कृष्टरित्या काम करत असून प्रथम संस्थान कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी 10 लाख रुपये मिळत होती. नंतर साईबाबा संस्थान वेलफेअर कर्मचारी संघटनेने पाठपुरावा करून त्या रकमेत भरभरून अशी 20 लाख रुपयापर्यंत वाढ केली आहे. त्यामुळे साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटना मोठी नावारूपास आलेली आहे. चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त परत एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा.